फोंडशिरस मधुन आगामी जिल्हा परिषद निवडणुकाला सामोरे जाणार डॉक्टर एम के मोटे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकांचा डॉक्टर एम के मोटे यांनी जाहीरनामाच केला तयार. फोंडशिरस जिल्हा परिषद गट हा नव्यानं जिल्हा परिषद गट स्थापन झाला असून या गटातून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मातब्बर नेते मंडळी कामाला लागलेली दिसून येत आहेत. त्यातच फोंडशिरस पंचक्रोशीमधील रुग्णांना तसेच सर्वसामान्यांना आरोग्याची सेवा देणारे स्वच्छ प्रतिमा, उच्चशिक्षित पेशानं डॉक्टर असणारे डॉक्टर एम के मोटे यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सामोरे जाणार असल्याचं मत व्यक्त केलं आहे. तसेच त्यांनी त्यांचा जाहीरनामा जाहीर केलाय. नेमकं ते बोलताना काय म्हणाले पहा सविस्तर जनसत्ता मराठी न्यूजवर.
नमस्कार, जनसत्ता मराठी न्यूजमध्ये सरचे स्वागत आहे. आज आपण फोंडशिरस या ठिकाणी आहोत. आपल्याबरोबर डॉक्टर एम के मोटे सर आहेत. सर नमस्कार, आमच्या जनसत्ता मराठी न्यूजमध्ये प्रथम तुमचं सरचे स्वागत आहे. आता आगामी जिल्हा परिषदेला तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात. नेमके का कोणकोणते मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहे आणि विजन काय असणार आहे तुमचं?
या जिल्हा परिषद गटामध्ये मुख्य गाव फोंडशिरस आहे. या गावाला मोठी परंपरा आहे. ह्या परंपरेचं मध्ये ह्या गावचे पाटील जानराव वाघमोडे म्हणून होते की ज्यांनी अटकेपार झेंडा फडकवला. त्या नेमाजी शिंदे, करमाळ्याचे अंजनगाव अंजनडोहचे नेमाजी शिंदे हे सेनापती होते. त्यांचे सासरे हे फोंडशिरसचे होते. दुसरी गोष्ट, या गावचे सरपंच, प्रथम सरपंच बंडूआबा वाघमोडे, तर ह्या ह्यांचीसुद्धा मोठी परंपरा आहे. तसेच शेंडेवाडी विकास सोसायटीची स्थापना करणारे गणपतराव शेंडे, शेंडेवाडी, तर ह्यांनी ह्या शेंडेवाडी विकास सोसायटीचं स्थापना करून त्या काळी ह्या गावाला सहकारामध्ये सहकारामध्ये सहभागी करून गावाचा विकास साधण्याचा प्रयत्न केला. तर त्या गणपतराव शेंडे <clears throat> यांचा तैलचित्र सोसायटीमध्ये बंडूआबा वाघमोडे ह्यांच्या कुठल्या तरी चौकाला नाव देणे किंवा त्यांचं स्मारक आणि जे जानराव वाघमोडे होते तर त्यांचं स्मारक हे होणं गरजेचं आहे ह्या गावामध्ये. या परिसरामध्ये किंवा या जिल्हा परिषद गटामध्ये आता सुशिक्षित आणि सुज्ञ उमेदवाराची गरज आहे की जगामध्ये ज्या काय घडामोडी चालल्या आहेत त्या घडामोडी त्याला कळलं पाहिजे. जगामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये ज्या घडामोडी चालल्या आहेत आणि राज्य विकासाच्या प्रवाहामध्ये आणायचं झालं तर आपल्या भागातल्या नुसता जिल्हा परिषद सदस्याचा किंवा ठराविक लोकांचा विकास होण्यापेक्षा पूर्ण परिसराचा विकास होणं गरजेचं आहे. त्या विकासासाठी आपल्याला या ठिकाणी M P S C, U P S सीच्या परीक्षा देणारी आपली मुलं आहेत, तर त्या मुलांच्यासाठी अभ्यासिका किंवा मार्गदर्शन केंद्र काढायचं माझा मानस आहे. तसेच या ठिकाणी आरोग्यविषयक आपल्या भागातील अनेक गुणवंत मुलं आहेत जी खेळामध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जाचं खेळाचं प्रदर्शन करू शकतील. अशा मुलांचं अशा मुलांच्यासाठी एक क्रीडा संकुल किंवा कुस्ती केंद्र, त्यासाठी लागणारे एक पर राज्यातील किंवा आपल्या कोल्हापूर सारख्या ठिकाणचे कोच वगैरे आणून त्यांना मार्गदर्शन करून त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा माझा मानस आहे. शिवाय या ठिकाणी जे बागायतदार लोक आहेत त्यांची कॉन्फरन्स घेऊन त्यांना मार्गदर्शन शिबिरं घेऊन आहे. या भागामध्ये खूप डाळिंब बागायतदार आहेत, द्राक्ष बागायतदार आहेत, ड्रॅगन फ्रूटचे बागायतदार आहेत आणि प्रगतशील बागायतदार आहे. त्यांच्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. शिवाय त्यांच्यासाठी वे आपल्या भागामध्ये वेअरहाऊसची सोय नाही, त्या हां तर त्यासाठी सहकारी तत्वावर कोल्ड स्टोरेज उभा करून त्यांच्या मालाला दर द्यायचा मिळण्यासा दर मिळण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. शिवाय फोंडशिरसमध्ये आठवडी बाजार होणं गरजेचं आहे. आठवडी बाजारासाठी परिसरातील चाळीस ते पन्नास गावाचा परिसर आहे. पलीकडे इंदापूर तालुक्यातून काही गाव आहेत. या ठिकाणी जनावरांचा, शेळ्या मेंढ्यांचा बाजार किंवा भाजीपाल्याचा बाजार किंवा अनेक उलाढाली होणारं हे मोठं गाव आहे. त्याशिवाय तर व्यापाऱ्यांना मार्गदर्शन करणं, व्यापाऱ्यांना सहकार्य करणं, व्या व्यापाऱ्यांचा उद्योग व्यवसाय वाढणं आणि तरुणांच्या हाताला काम दे मिळणं ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. तर त्यासाठी मी वैयक्तिक जातीनं लक्ष देऊन हा प्रयत्न जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करणार आहे.
आता तुमचं जिल्हा परिषद लढवण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात, तुमचं फायनल झालेलं आहे, तुम्ही जाहीरनामा सुद्धा दिलेला आहे.
हो.
या संदर्भात तुमचं आपल्या माळशिरस तालुक्यातल्या राजकीय कोण असतील, विद्यमान आमदार असतील, खासदार असतील किंवा माजी आमदार असतील, यांच्यासोबत कोणासोबत चर्चा झाली का की बाबा मला तिकिटाचं
नाही, आतापर्यंत माझी उमेदवारी फक्त जाहीर केली, पण तसा काय उल्लेख नाही. एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी पंचायत समितीची निवडणूक लढवली होती आणि रेकॉर्ड ब्रेक मताने मी त्यावेळेला विजयी झालेलो आहे, एकोणीसशे एकोणीसशे सत्त्याण्णव साली.
आणि मला राजकीय अनुभव आहे. इथल्या स्थानिक राजकारणामध्ये मी सक्रिय असतो आणि परिसराचा परिसराचा मला अभ्यास आहे. परिसरातील लोकांची रुग्णसेवा आतापर्यंत केली आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकासाची कामं करण्याचा माझा मानस आहे.
आता तुम्ही हॉस्पिटलमध्ये बसून तुमचं हॉस्पिटल चालवत अनेक लोकांच्या समस्या सोडवत आहात. चौकामध्ये कधीच नसता तुम्ही. काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही मी <clears throat> चौकामध्ये फिरून चौकामध्ये फिरणारा कार्यकर्ता नाही, मी काम करणारा कार्यकर्ता आहे. आता कोणी आरोग्यदूत आरोग्यदूत म्हणून मी काय कधी माझी ओळख हे करीत नाही, पण प्रत्यक्षात मी पुण्या मुंबईला इमर्जन्सी सिरियस पेशंट नेऊन मी सुद्धा लोकांची सेवा केलेली आहे आणि लोकांना त्याची जाणीव आहे. त्यामुळं मला लोकं काय विसरणारी नाहीत. त्यामुळं मला जनतेचा खूप पाठिंबा आहे. त्यामुळं मी निवडून यायची तर मला काळजीच नाही. शिवाय मी इथला ह्या जिल्हा परिषद गटातला एक प्रबळ दावेदार आहे.
ओके, धन्यवाद डॉक्टर साहेब.
Thank you.